The Daily Update News.
शिरोली शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. शिरोली येथील उच्च प्राथमिक मराठी शाळेत भारतीय स्त्रीवादाच्या जननी आणि पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरी करण्यात आली. यानिमित्त शालेय मुलांच्या सहभागातून सावित्रीबाईंच्या जीवनावर आधारित विशेष प्रदर्शन आणि कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुलेंच्या वेशभूषेत त्यांचे विचार मांडले. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू करण्यापासून ते अठराशे सत्त्याण्णवच्या प्लेगच्या साथीपर्यंत सावित्रीबाईंनी केलेल्या संघर्षाचा आढावा यावेळी घेण्यात आला. महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणा चळवळीतील त्यांचे योगदान आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या नामकरणासह त्यांच्या गौरवार्थ काढलेल्या टपाल तिकिटाचीही माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला मुख्याध्यापिका छाया शिंदे मॅडम, केंद्रप्रमुख गुलाब सिसले सर, शिक्षण तज्ज्ञ वाघाडे सर आणि माजी मुख्याध्यापक घोडमारे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच Vasudev Keram sir, Maske madam, Katkamwar sir Katkamwar madam, Mohade madam आणि गोबाडे सर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. स्त्री शिक्षणाचे महत्त्व आणि सामाजिक विषमतेविरुद्धचा सावित्रीबाईंचा लढा नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. प्रतिनिधी नितीन कोमेकर.
विदर्भ टी व्ही मराठी चॅनलकडून सर तुम्हाला काही संदेश द्यायचा आहे शिरोली पालक लोकांसाठी, तुमच्या शाळेतील जे मुलं आहे यांच्या पालक लोकांसाठी?
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा विविध उपक्रम राबवणारी शाळा. या शाळेमध्ये जे उपक्रम राबवले जातात, मी निश्चितच विदर्भ टीव्ही न्यूज चॅनलचं मनस्वी अभिवाद अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की आमच्या शाळेचे जे अनेक प्रकारचे उपक्रम आहेत ते समाजामध्ये पोहोचवण्याचं उत्कृष्ट कार्य ते नक्की करतात. आणि त्या विदर्भ टीव्ही न्यूज चॅनलचे आमचे मित्र वार्ताहर नितीन कुरमेरकर सतत शाळेच्या वेगवेगळ्या इव्हेंट समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी येतात आणि सुंदर असं त्याचं विश्लेषण समाजापुढे सादर करतात. निश्चितच मी शाळेच्या वतीने त्यांच्या प्रती ऋण व्यक्त करतो आणि त्यांना सुद्धा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.